लावतो तिथं जाऊ.
आपण ते.
फायनली घरामध्ये कॅमेरा लावायचं काम चालू आहे, कारण बऱ्याचशाच गोष्टी होतात बरं का. पण कसं कॅमेरा असला की सेफ पण असतं. म्हणजे बाहेर एक कॅमेरा लावला आहे, बिझनेसच्या रूममध्ये एक कॅमेरा आहे आपल्या, मस्त मोठ्या पाठीमागे एक आहे आणि हॉलमध्ये एक आहे. कारण कसं असतं, खूपदा खूप काही गोष्टी असं आपल्याला कळत नाहीत, पण खूप काही गोष्टी घडत असतात बरं का. कारण आपला स्टाफ पण आता वाढत चालला आहे. आता ज्या आमच्या काकू आहेत त्या खूप विश्वास आहेत, आता घरच्यांसारख्या आहेत. आमच्या ज्या विद्या मोरे काकू आहेत त्या आहेत सांगलीच्या, पण खरंच खूप विश्वासू आहेत. कारण त्यांनी आधी स्कूलमध्ये टीचरचं काम केलं, टीचिंगचं काम करायच्या त्या. आता एक दुसऱ्या काकू येतात, त्या गजानन महाराजांचे शिष्य आहेत, त्यासुद्धा माळकरी आहेत बरं का, गळ्यामध्ये माळ आहे, चांगले आहेत. आता अभिषेकचा तर काही विषयच नाही आहे. पण कसं असतं, आता स्टाफ वाढत चालला आहे आपला. आपल्या घरी भरपूर वेंडर वगैरे सुद्धा येतात बरं का, प्रत्येक वस्तू घेऊन. तर आता आम्हाला हे आहे ते कमी पडतं आहे, म्हणजे जागा आम्हाला कमी पडते. त्यामुळं बघू आता स्वामींची इच्छा, चालू आहे आमचा प्रयत्न की हे सगळं बाहेर घेऊन जाण्याचा, कारण आता मॅनेज होत नाही आहे, स्टाफ पण वाढला आहे. पण कसं असतं की आपण घरी असतो नसतो, कुठे जातो सामान आणायला वगैरे, त्यामुळं घराची सेफ्टीसुद्धा खूप गरजेची असते. स्टाफसुद्धा आपल्या घरी आहे, त्याच्यामुळं हा निर्णय घेतला की कॅमेरे आपण बसवून घेऊ. तसंच तुमच्या सर्वांच्या ऑर्डरसाठी तुम्हाला पुन्हा पुन्हा मेसेज करायची काही दिवसांनी गरज पडणार नाही आहे, कारण आता आपण वेगळं काहीतरी लॉन्च करतो, जेणेकरून तुम्ही अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकता. त्याच्यामध्ये डिटेल्स, प्राईस, शिपिंग सगळं तुम्हाला डिटेल्स मिळतील, पण थोडासा वेळ द्या. कारण कसं असतं, हळूहळू हळू ह्या सगळ्या गोष्टी चालू झालेल्या आहेत. आणि कसं असतं की स्वामी सेवेतून खूप जणांना रोजगार देतोय आपण, रोजगार निर्मिती झाली, ह्याचा खूप मोठा आनंद आहे. काही आहेत आपले जळणारे लोक, त्यांनी खूप जळतात, म्हणजे प्रगती एखाद्याची बघवली जात नाही. पण हे ते बघत नाही आहेत की आमच्यामध्ये ऐपत आहे दुसऱ्यांना पगार देण्याची, जे काय आम्ही कमवतोय त्यातलं आम्ही काही भाग एखाद्याला देतोय.
अहो, त्याला आता करायला लागेल, ते का जवळ आहे होय?
आणि कसं असतं माहिती आहे का, हे जे पूजा सामग्री वगैरे असते ते प्रत्येक ठिकाण तर प्रत्येकाला अवेलेबल असतं किंवा मिळतं, पण शेवटी एक विश्वास असतो किंवा एक क्वालिटी असते, ती मेंटेन केली आहे, सर्व्हिस मेंटेन केली आहे आम्ही सर्वांसाठी.
आणि काय इंजिनियर काय उरपाट आहेत का काय? ते इंजिनियर उचलून गेला तिथं.
तसंच बघा, आम्ही हे सगळं मी ह्या स्टाफला घेऊन करते आहे सध्या, कारण आमचं ट्रान्सपोर्ट आहे, तर त्या ट्रान्सपोर्टसाठी सुद्धा वेळ द्यावा लागतो.
एवढं आळस आहे का यात?
पण ह्या सगळ्या गोष्टी मी लेडीज घेऊन, अभिषेकला वगैरे घेऊन या सगळ्या गोष्टी चालू असतात आमच्या दिवसभर. आणि रिप्लाय करणं वगैरे रात्ररात्रभर सुद्धा तुम्हाला काम चालू असतं, कारण कष्ट खूप आहे त्याच्यामध्ये. पण कसं असतं की स्वामींचं कार्य आहे आणि कसं आहे, ह्या कामामध्ये आम्हाला आनंद मिळतो म्हणून आम्ही करतो. आणि एक सेवा होते की घरोघरी अध्यात्म घडतोय, घरोघरी बरेचसे सेवेकरी अध्यात्मात येत आहेत किंवा घरोघरी पूजा साहित्य पोचतोय. आणि कसं असतं माहिती आहे का, आजकाल पैसा प्रॉपर्टी ह्या सगळ्याजवळ आहे, कोणाजवळ नाही नाही. आणि काय आम्ही असं काही दारू वगैरे काय वेगळं काही विकत नाही आहे, आम्ही फक्त आध्यात्मिक सामानच तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतोय. तर ह्यामध्ये पण खूप लोकं जळणारे पण असतात, आमच्या विरुद्ध खूप काही गोष्टी होतात. पण कसं असतं, आमच्या पाठीशी आमच्या गुरुचा हात आहे, त्यामुळे ह्या जगात आम्ही कोणाला घाबरत नाही किंवा ह्या जगामध्ये काय असं घाबरण्यासारखं नाही आहे. कारण कसं असतं माहिती आहे का की गुरुची साथ असेल तर ह्या जगामध्ये कोणतीही गोष्ट अशक्य नाही आहे, प्रत्येक गोष्ट ही आपल्याला शक्यच असते बरं का.
तसंच बघा, भरपूर काही गोष्टी तुमच्यासोबत मी बोलत असते नेहमीच, कारण रिप्लाय करायला खरंच सध्या खूप ऑर्डरचा लोड आहे बरं का. पण पुन्हा पुन्हा मेसेज करा. आता बघा, फक्त मी एक 10 मिनटं बसले, कारण ते CCTV कॅमेरेवाले दादा आलेत म्हणून मी थोडं बसले. आता कुरिअर तर टाकायला गेलेले आहेत आपल्याकडला स्टाफ. तर बघा, एवढे असं सगळ्यांचा कॉल मेसेज सारखं कंटिन्यू चालू असतो आणि कसं सिस्टममध्ये ऑर्डर घ्यायचं काम चालू असतो, त्यामुळं कॉल कोणाचाही रिसीव्ह केला जात नाही. तसंच बघा, बऱ्याचशाच ताईंनी खूप चांगला सपोर्ट केला. बऱ्याचशाच ताईंना आता बघा, ह्या स्वामी मूर्ती आर्टमधनं बघा, जे वस्त्रवाले आमच्याकडे 3-4 ताई आहेत, एक सोलापूरच्या आहेत, एक कोल्हापूरच्या आहेत आणि 2 पुण्यातले आहेत आपल्याकडे वस्त्र बनवणारा स्टाफ सध्या. कारण स्वामींनी त्यांना ते कार्य दिले आणि ते मन लावून करतात आणि सगळं तयार करून माझ्या घरापर्यंत मला ते पोचवायचं कामसुद्धा करतात बरं का. मला कुठेही काही जायची गरज कधी पडत नाही. तसंच बघा, जे काही वेंडर आहेत आपले ब्रास पितळी वगैरे ते सुद्धा आपल्यापर्यंत येतात आणि ह्या सगळ्यांचं माल घ्यायचा, पैसे द्यायचे, हे सगळं दिवसभर चालू राहतं बरं का. म्हणजे खूप बिझी असतं शेड्यूल. तसंच बघा, वस्त्र शिवणाऱ्या ताईंना रोजगार निर्माण केला. तुपाचे दिवे बनवणारा जो काही स्टाफ आहे, जे तुपाचं प्रोडक्शन बनवतात, त्यांच्याकडे जवळपास 70 महिलांची टीम आहे बरं का. म्हणजे सध्या 35 आहेत, पण कधी सीझनमध्ये त्यांच्या तेवढा स्टाफ होतो. तर त्यांनासुद्धा रोजगार निर्मिती झाली. आम्ही त्यांचं प्रोडक्ट घेतो, तुमच्यापर्यंत पोचवतो, म्हणूनच त्यांना काहीतरी मिळतं ना. आणि जे बनवतात ते आमचे भाऊच आहेत बरं का, कारण हे प्रोडक्शन स्वतः आमचं आहे, कारण माझा भाऊ हा स्वतः करतो, पण त्यांच्याकडे एवढे स्टाफ आहे कामाला. तर बघा, स्वामी सेवेतनं अजून एक नातं मिळालं मला दादाचं, आणि सोपं नाही आहे. त्यांच्याकडनं आपण बनवतात, ते बनवतात, आपण त्यांच्याकडनं घेतो, म्हणून तुमच्यापर्यंत हे सगळं पोचतं. आणि त्यात कसं असतं, आज जर मी नाही घेतलं, माझ्याकडून तुमच्यापर्यंत नाही पोचलं, तर मग त्या 35 ज्या लेडीज आहेत ज्यांना रोजगार नाही आहे, उद्योग नाही आहे, त्यांच्या पोटावरती पाय आले, म्हणजे त्यांनी काय करावं सांगा बरं. म्हणजे आजकाल प्रत्येकजण पोटासाठी सगळ्या गोष्टी करत असतो. तर बघा, आता अगरबत्ती जे बनवतात त्यांच्याकडे पण स्टाफ आहे, हमाल लोकं आहेत, मग त्यांच्याकडे आम्ही अगरबत्ती घेतो आणि ते तुम्हाला देतो. मग त्या हमाल लोकांना सुद्धा ते रोजगार मिळतो ना. बनवणाऱ्या तिथं काही लेडीज असतात त्यांना रोजगार मिळतो. म्हणजे ही साखळी सगळी स्वामींनी जोडून आणलेली आहे. इथं तुमचं माझं काही नाही, जे आहे त्या परमेश्वराचं आहे बरं का. आणि त्या परमेश्वराचे आभार मानते मी, कारण योग्य कामासाठी आमची निवड केली. आमच्या माध्यमातून कोणाला तरी रोजगार मिळाला किंवा स्वामीने तो रोजगार उपलब्ध करून दिला. आजपर्यंत आमच्यापर्यंत चुकीची एकही व्यक्ती पोचली नाही. स्वामींची इच्छा असेल तोच आमच्या घरात येतो. खूप लोकांनी असं चुकीच्या पद्धतीने आपल्या घरामध्ये प्रवेशसुद्धा केला, खूप काही गोष्टी घडल्या, पण स्वामींनी स्वतः प्रत्येक गोष्टीचं उत्तर, प्रत्येक प्रश्नाचं उत्तरसुद्धा दिलेलं आहे बरं का. कारण कसं असतं माहिती आहे का, जरी आपण माणसं ओळखाय चुकलो तरी स्वामींना सगळं माहिती असतं. त्यामुळं स्वामींवरती विश्वास ठेवायचा, स्वामींना योग्य वाटेल त्याच लोकांना स्वामी ह्या कार्यामध्ये घेतात. आत्तापर्यंतचा अनुभव आहे. अभिषेक भेटला तो चांगला आहे, ह्या 2 काकू आहेत त्या चांगल्या आहेत. तसंच बघा, त्याची एक्झाम चालू असल्यामुळे अभिषेक दादा नाही आहे. आता एक्झाम संपल्यानंतर तो पुन्हा कामावरती येईल. तर तुम्हाला रिप्लाय करायला जरी वेळ झाला तरी कोणत्याही गोष्टीचं वाईट वाटून घेऊ नका, टेन्शन घेऊ नका, विश्वास ठेवा, तुम्हाला पूजा साहित्य घरपोच मिळेल. आता कसं असतं की एका सिस्टममध्ये काम चालू आहे, आता भरपूर 2-3 सिस्टम पण आपण चालू करतोय, कारण तुमची ऑर्डर घेण्यासाठी तुम्हाला ऑर्डर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी पण आम्हाला सोपं जाईल आणि तुम्हाला पण इन्स्टंट रिप्लाय मिळेल. तर तुम्ही ज्या ताईंना, बऱ्याच ताईंना माहिती आहे की आम्ही रात्ररात्रभर जागून सुद्धा तुमची ऑर्डर घेतलेली आहे, तुमचं बुकिंग घेतलं आहे, तुम्हाला रिप्लायसुद्धा केलेले आहेत वेळोवेळी. त्यामुळं कसं असतं माहिती आहे का, दुकानामध्ये मार्केटमध्ये सगळं सगळंच मिळतं, पण एक जो विश्वास असतो तो विश्वास प्रत्येकाकडेच मिळेल किंवा प्रत्येकावरतीच ठेवू शकाल असं नसतं. कारण आजकाल फसवणूक पण भरपूर होते बरं का. जसं बऱ्याच ताईंनी मला सांगितलं की ताई आम्ही मिशोवरून हे ऑर्डर केलं, ॲमेझॉनवरून ते ऑर्डर केलं, किंवा एका लेडीजकडून आम्ही हे घेतलं ते घेतलं आणि ते बाहेरचे असतात, त्यामुळं खूप काही गोष्टी आम्हाला समजत नाहीत, पण आम्ही पैसे पेड केले पण आम्हाला ती वस्तू भेटलीच नाही, असं पण होतं. आणि साहजिक आहे, तुम्ही सुद्धा खूप चौकशी करता, माझं त्याबद्दल काहीच मत नाही, कारण तुम्ही सगळ्या अनुभवातून शिकलेला आहात, कारण तुम्हाला अनुभव आहे. खूप ठिकाणी ऑनलाईन फसवणूक होते, त्यामुळे बऱ्याचशाच त्यांचे असे बरेचसेच प्रश्न असतात बरं का, की ताई तुमचं खरंच शॉप आहे का, आम्ही व्हिडिओ कॉल करू का, म्हणजे खूप काही गोष्टी त्यासुद्धा बोलत असतात. लवकर कॅमेरा लावा.
कोल्हापूर.
मी तिकडचीच आहे, सांगलीची.
मार ना.
कोल्हापूरकर आहेत बघा, पाठदिशी मारतो, असं कॅमेरा थोडं लगेच बसवतो.
गावाले बघून आहे.
काय पकडू? मार्क कर ना पेनाने.
ठेवू काय जॉब बरोबर. स्क्रू दे बाबा लवकर, दे, काम आहे आम्हाला.
ऐका ना, ह्या दादाकडे कॅमेरा बघून बसवलं तर ह्या दादाकडून बसवून घ्या. कोल्हापूरचं आहे बरं का, आपल्या सगळी कोल्हापूरचेच लोक भेटतात बघा. स्वामी आवडतात का हो कोल्हापूरकर तुम्हाला? लय कामाचे आहेत ना. रोज कॅमेरामध्ये स्वामी दिसले पाहिजे असा कॅमेरा लावा. स्वामी फुलं टाकतात, नैवेद्य ग्रहण करतात, ते दिसलं पाहिजे ना मला. स्वामी समोरच लावतोय बरोबर कॅमेरा.
ए, स्टिकर आहे, स्टिकर.
आहे ना बॅग.
द्यायचं नाही, गाववाले तुम्ही आमचे कोल्हापूरचे, पैसे अजिबात मागायचे नाही.
अजिबात देऊ नका.
हां, अजिबात देणार नाही. कुठं आपल्याला कमी आहे पैशाची.
तेच की. 10 एकर बागायदार.
एकदा ऊस कारखान्याला गेला की येतात पैसे.
10 एकर बागायदार आहे स्टेपर द्यायचं. 10 एकर बागायदार. व्हिडिओ चालू आहे का? चालेल.
कोणाला कॅमेरा बसवायचा असेल तर ह्या दादाला कॉन्टॅक्ट करा, आपला गाववाला आहे आणि एक कॅमेरा फ्री देणार आहे तो, त्यामुळे तुम्ही पण कॅमेरा लवकर बसवून घ्या.